नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा मी कॉमेंट बघितले की माझ्या मित्रांचा किंवा माझ्या कॉमेंटमध्ये एक प्रश्न नेहमी विचारतात की डॉक्टर साहेब, सेक्च्युअल लाईफ चांगलं बनवण्यासाठी किंवा स्ट्रॉंग बनवण्यासाठी सगळ्यात चांगलं औषध कोणतं आहे? हा नेहमी मला विचारण्यात येणारा प्रश्न असतो. माझ्या क्लिनिकमधून पण विचारतात की डॉक्टर साहेब, एखादं असं औषध द्या की माझं सेक्च्युअल लाईफ खूप स्ट्रॉंग झालं पाहिजे. आणि त्याच विषयावर आज मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन देणार आहे की असं कोणतं टॉनिक आहे, असं कोणतं औषध आहे जे तुमचं सेक्च्युअल लाईफ खूप स्ट्रॉंग करू शकता. त्याच विषयी आज आपण या व्हिडिओद्वारा इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय काय आहे, सिम्पल आहे की माझ्याकडे येणारे लोक मला विचारतात की डॉक्टर साहेब, असं मला सेक्च्युअल टॉनिक द्या किंवा असं मला औषध द्या की जिथं मी म्हणजे सेक्च्युअली स्ट्रॉंग कसं होऊ शकतो. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओद्वारा आणि माझ्या क्लिनिकद्वारा मी सगळ्यांना एकच गोष्ट सांगत असतो की सगळ्यात चांगलं जर सेक्च्युअल टॉनिक असेल तर ते आहे तुमचा पार्टनर. दुनियामध्ये कुठेही म्हणजे स्ट्रॉंग औषध नसतं किंवा त्याची गरज नसते, कारण आपण हेल्दी असतो, आपलं बॉडी आपल्याकडे लक्ष ठेवत असते, तर आपल्याला काही औषधाची गरज नसते किंवा कोणत्या डॉक्टरांची गरज नसते आणि अशा कोणत्या फॉर्म्युल्याची पण आपल्याला गरज नसते. पण सगळ्यात चांगला फॉर्म्युला जो असतो तो माझ्या अनुभवातून मी तुम्हाला सांगतो, आज 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करत आहे, तर सगळ्यात चांगलं टॉनिक जे असेल तर आपली समोरची पार्टनर, आपली पत्नी, आपली बायको. कारण काय की जितके ते जास्त आपल्याला स्टिम्युलेट करणार, जितके ते जास्त इन्व्हॉल्वमेंट तिची ठेवणार, तितकं चांगले स्ट्रॉंग स्टिम्युलेशन आपल्याला मिळतील, जितके की टेस्टोस्टेरॉन हार्मोन पण आपल्याला स्टिम्युलेशन स्ट्रॉंग देणार नाहीत. तर जितकं जास्त इन्व्हॉल्वमेंट आपल्या समोरच्या पार्टनरचं असलं, जितकं चांगलं फोरप्ले असलं, जितकं चांगलं आपण म्हणजे चांगलं फोरप्ले स्वतःहून पण केलं आणि जितकं चांगले स्टिम्युलेशन आपले जे स्टिम्युलेशन पार्ट असतात किंवा जे आपले इरोजिक झोन असतात त्या झोनला स्टिम्युलेशन करून जास्तीत जास्त एक दुसऱ्याची इन्व्हॉल्वमेंट करून जर आपण सेक्च्युअल ॲक्ट केली तर ती सेक्च्युअल ॲक्ट एकदम स्ट्रॉंग आणि चांगली होऊ शकते. तर मित्रांनो, तुम्ही पण फक्त सेक्च्युअल रिलेशन स्ट्रॉंग ठेवण्यासाठी औषधाचा सहारा घेत असाल किंवा एखाद्या वैद्याचा किंवा एखाद्या डॉक्टरांचा सहारा घेत असाल तर मला वाटतं तुम्ही कुठेतरी चुकता. कारण की अधुऱ्या नॉलेजमुळं तुम्हाला प्रत्येक वेळा असं वाटतं की आयुर्वेदिक गोळ्या औषधी घेतलं तर मी सेक्च्युअली स्ट्रॉंग राहणार, असं नाही होत. सेक्च्युअली स्ट्रॉंग होण्यासाठी दुसऱ्या दोन गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या असतात, ते तुम्ही टाळता आणि औषधी तुम्ही ॲक्सेप्ट करता, कारण की ते तुम्ही परचेस करू शकता. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की या जगातला उद्योगपती असेल, अंबानी असेल, अडाणी असेल, कोणी असेल, त्याला पण जर स्ट्रॉंग व्हायचं असेल, त्याला पण स्ट्रेंथ आणि पॉवर पाहिजे असेल तर तो विकत घेऊ शकत नाही, त्याला ती कमवावीच लागते. म्हणून सेक्च्युअली जर तुम्हाला स्ट्रॉंग फील करायचं असेल, स्ट्रॉंगनेस आणायचा असेल तर औषधाचा सहारा न घेता तुम्हाला डेली बेसिसवर, रेग्युलर बेसिसवर कार्डिओ एक्सरसाइज आणि proper low carbohydrate high protein diet घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. तर या दोन गोष्टी, या दोन टॉनिक जे असतात हे सगळे महत्त्वाचे असतात, औषधी तितके महत्त्वाचे नसतात. जर औषधी केव्हा उपयोगी पडतात, जर तुमच्या बॉडीमध्ये कोणती डेफिशियन्सी असेल, जर तुमच्या बॉडीमध्ये समजा टेस्टोस्टेरॉन हार्मोन कमी असेल तर आम्ही टेस्टोस्टेरॉन रिप्लेसमेंट थेरपी देऊ. तुमच्या बॉडीमध्ये काही विटॅमिन्स कमी असतील तर ते आम्ही देऊ. तुमच्या बॉडीमध्ये कोलेस्ट्रॉल वाढले असेल तर कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी आम्ही औषध देऊ. तुमचं बीपी वाढलेलं असेल किंवा डायबिटीज वाढलेलं असेल तर ते कमी करण्यासाठी आम्ही औषध देऊ. पण हे सगळे लाईफस्टाईल डिसीज आहेत. हे लाईफस्टाईल डिसीजेस जे असतात ते आपण आपली स्वतःची लाईफस्टाईल बदलून आपण नक्कीच त्याच्यावर मात करू शकतो. पण औषधाचा सहारा न घेता फक्त आपल्या लाईफस्टाईलवर लक्ष दिलं आणि आपल्या पार्टनरकडे लक्ष दिलं किंवा पार्टनरने आपल्याकडे लक्ष दिलं तर मला वाटतं दोघांचंही सेक्च्युअल लाईफ हे स्ट्रॉंग आणि चांगलं होऊ शकतं. धन्यवाद मित्रा.